महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये दररोज वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला इथं विक्रीला येत असतो. म्हणजे याच्यामध्ये फ्लावर आहे, कोबी आहे, गाजर आहे, मटर आहे, त्याचबरोबर लिंबू आहे, ढोबळी मिरची, साधी मिरची, लसूण, कांदा, बटाटे, कैरी, विविध प्रकारचा भाजीपाला इथं विक्रीला येतो. दुधी भोपळा असतो, डांग्या भोपळा असतो. ह्या विविध प्रकारच्या भाजीपाल्याला नारायणगावच्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळत असतो. शेतकरी बांधवांसाठी नारायणगावची ही मार्केट खऱ्या अर्थाने वरदान ठरलेली आहे. फ्लावर कोबीचे सुद्धा बाजारभाव कधी वाढतात, कधी कमी होतात. सध्या पाऊस उघडल्यामुळे आवक जास्त प्रमाणामध्ये होते, त्याच्यामुळं प्रत्यक्षात तरकारीला बाजारभाव काय मिळतो, शेतकरी बांधवांनी कशा प्रकारची काळजी घ्यायला हवी. आज तारीख आहे 22 जून 2025. या दिवशी तरकारीला प्रत्यक्षात बाजारभाव नेमका काय मिळाला हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत आडतदार बंधू आहे, जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ, आज 22 तारीख आहे, आज तरकारीला बाजारभाव काय मिळाला? सुरुवात फ्लावर कोबीपासून.
फ्लावरचे बाजार आज जरा वाढलेले. मालाची आवक चांगल्यापैकी असून फ्लावरचे बाजार एक 7 रुपयापासून तर 1000 अर्धा लॉट 15-16 रुपयापर्यंत गेलेला आहे. 15-16 रुपये चांगले माल संपले आहेत.
कोबी,
कोबीचे बाजारभाव एक 8 रुपयापासून 15 रुपये, 16 रुपये 1000 अर्धा लॉट, नाही तर 14-15 रुपये ॲव्हरेज बाजार आहेत कोबीचे.
मिरची,
मिरच्या 35 ते 40 रुपये.
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची 25 रुपये, 30 रुपये, त्यात इंडस व्हरायटी असेल तर 40, 45, 50 रुपये किलो संपले.
काकडी,
काकडे चांगले माल आज 25 रुपयापासून 30 रुपये किलोपर्यंत संपले.
तोंडली,
तोंडले 30 रुपये, 35 रुपये किलो.
गवार,
गवारी चांगले माल 1000 रुपयाच्या आसपास, 800 ते 1000.
चवळी,
चवळीचे पण बाजारभाव चांगले वाढले. चवळीचे बाजारभाव जर बघा 25 रुपयापासून तर 35-36 रुपयेपर्यंत बाजार, चांगले माल 36-37 रुपये खपलेत.
दोडका,
दोडक्याचे बाजारभाव चांगले आहेत, उच्चांकी दोडक्याचे बाजारभावात 50 ते 60 रुपये किलो दोडक्याचे बाजारभाव आहेत. दोडक्याचे आवक नाही आहे अजिबात, तुरळक आवक आहे, त्यामुळे बाजारभाव आणि गिरायकाची मागणी चांगली आहे किरकोळ गिराईक, त्यामुळे घेवडे 700, 800, 850, 900 रुपये पण 1000 अर्धा लॉट.
घेवडा, पापडी,
पापडी नाही, आवकच नाही, पण आली एखाद्याचं 700-800 रुपये 10 किलो.
फरशी,
फरशी 600, 700, 750.
शेवग्याच्या शेंगा,
शेवगा नाही, शेवग्याचं एक दोन लॉट आले होते मार्केटला, ते 70 ते 75 रुपये किलो संपलेले चांगले माल.
तोंडली,
तोंडली सांगितले ना 35 रुपये किलोच्या.
आलं,
आलं 25-30 रुपये किलो.
लिंबू,
लिंबू पण नाही, लिंबू आता पण आता कसं आहे पावसाळा असल्यामुळे लिंबाचे बाजार 25, 30, 35, 40 रुपये एखादं, 30 ते 40.
कैरी,
कैरी पण माझ्या मते आता संपलेली, पण राजापुरी कैरीची आवक होती थोडीशी, 40 रुपये किलो संपलेली राजापुरी कैरी, 40-42 रुपये किलो.
मका,
मग आज थोडेसे बाजार डाऊन झाले, 13 रुपये ते 15 रुपये किलो खपले. हलके माल 10 रुपये किलोपर्यंत संपले.
पापडी?
पापडी नाही, पापडीची आवक नाही आहे. एखादा अर्धा लॉट आवकच नाही पापडी.
आवकच नाही.
आलं तर 70-80 रुपये किलोपर्यंत संपते. पापडी या दिवसात येतच नाही शक्यतो, नाही आहे पापडी.
आज 22 जून 2025 सर्वाधिक आवक कशाची झाली?
सर्वाधिक आवक सध्या मार्केटला सीझन फ्लावर, कोबी आणि हिरव्या मिरचींची आवक चांगल्या प्रमाणात आहे, मुबलक प्रमाणात आहे.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कुठल्या भाजीपाल्याला मिळाला?
सगळ्यात जास्त बाजारभाव म्हणलं तर घेवड्याला जास्त बाजारभाव भेटले. घेवडे आणि शेवग्याचे बाजार, घेवडे 700-800 रुपये संपले, शेवगे 60-70 रुपये किलो खपले. ह्या मालांना जास्त बाजारभाव भेटले सध्या.
डाऊन सगळ्यात?
सगळ्यांना आता मालांना बाजारभाव सगळ्यात चांगले. तसं मार्केट डाऊन असं कशाच म्हणता येणार नाही. फक्त कोबी आणि फ्लावर ही सगळ्यात स्वस्त भाव म्हणलं तर 15 आणि 14-15 रुपये किलो, परंतु हा त्यांच्या दृष्टीने फार भाव आहे तसा. 15-16 रुपये चांगले बाजार आहेत.
मार्केटमध्ये वाटाणा येतो का?
नाही नाही, वाटाणा सीझन नाहीच ना, वाटाणा नाही हे दिवसात, वाटाणा नाहीच. एक अजून 15 दिवसांनी वाटाणा चालू होईल आपल्याकडचे लोकल.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना आव्हान एवढंच आहे, मालाची निवड चांगली करा, पॅकिंग चांगली करा, बाजारभाव चांगले मिळतील.
आता बाजारभाव स्थिर राहतील का वाढतील?
बाजारभाव स्थिर राहतील. बाजारभाव सगळ्यात तरकारीला चांगले आहेत आणि बाजारभाव अजून एक महिना तरी स्थिर राहतील.
नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना माल विक्रीला साधन मार्केट कमिटीने उपलब्ध करून दिल्यामुळे ताजा माल इथं विक्रीला येतो. शेतकऱ्याच्या समोर त्या मालाची विक्री होते. आपला माल किती रुपयांनी गेला, मालामध्ये काही खोट आहे का, आडतदार काही वेगळं करतोय का, व्यापाऱ्याकडनं मालाची खरेदी कमी दराने होते का, हे शेतकऱ्याला समक्ष पाहायला मिळतं. आपल्या डोळ्यासमोर मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरीसुद्धा समाधान व्यक्त करतोय. इथले आडतदार, व्यापारी आणि मार्केट कमिटी ही सगळी मंडळी चांगल्या प्रकारे नियोजन करत असल्यामुळे शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे वेळेवर आणि चांगले होत आहेत. आता या ठिकाणी पावसाळा असल्यामुळे काही माल पत्रा शेडच्या बाहेर टाकावा लागतो. पाऊस आल्यावर हा माल भिजतोय. भविष्यकाळामध्ये मार्केट कमिटी या संदर्भामध्ये पुढे पत्र्याचं शेड वाढवील आणि माल ठेवण्यासाठी योग्य नियोजन करील अशीच अपेक्षा. Suresh Wani, VIGHNAHAR TIMES, Narayangaon. Flower, कांदे, कोबी, दोडका, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, हिरवी काळी मिरची, भेंडी, ढोबळी मिरची, चवळी, वांगी, दुधी भोपळा, पापडी, काकडी, आले, आघोरी वांगी, गाजर, तोंडली, कोबी, मका.
साहेब नमस्ते.
नमस्कार. आज काय तरकारीला बाजारभाव?
नितीन दाला विचारा, सांगा.
तुम्हाला काय माहिती?
सांगा ना तुम्ही, मी सांगतो ना तुम्हाला.
फ्लावर,
गुलाब झाले 160 पर्यंत सुपर.
कोबी,
कोबी झाली 1000 घेऊन 17 रुपयेपर्यंत.
मका,
मका झाले 4 रुपयेचे घेऊन 14 रुपयेपर्यंत.
भेंडी,
भेंडी झाली 300चे घेऊन 500पर्यंत.
लिंबू,
लिंबू झाले 150चे घेऊन 250पर्यंत.
गवार,
गवार झाली 400चे घेऊन 1000 रुपयेपर्यंत.
हिरवी काकडी,
हिरवी काकडी झाली 50से घेऊन 330 रुपये हायेस्ट नितीन दाने घेतले.
330 रुपये.
सफेद काकडी
सफेद काकडी आलीच नाही, दिसली नाही मला.
ते भरपूर आहे.
नाही तिकडे विचारा तुम्ही, मला नाही लेवल माहिती.
अच्छा, वांगी,
वांग्या झाले 400 रुपयेपर्यंत, 300चे घेऊन 400.
कांदा, कांदा,
कांदा 50, 60, 70.
बटाटा,
बटाटा आता तिकडे आहे बटाटा, आमच्याकडे नाही आले. काय झाले बटाटे साहेब?
गाजर,
18 रुपये.
गाजर,
गाजर 8, 9 ते
100 ते 15 रुपये.
आलं,
मला 250 रुपये.
250 रुपये.
कारलं,
कारले 450 रुपये.
कारला 400, 450.
दोडका,
दोडका सुपर 600 रुपये.
दुधी भोपळा.
दुधी भोपळा 250, 250 ते 300.
250 ते 300.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
गवारला
गवारीला काय भाव मिळाला?
900 रुपये.
951 रुपये.
म्हणजे 90 रुपये किलो.
हां, 90, 950.
सगळ्यात कमी बाजारभाव कशाला मिळाला?
मकेला मकेला 4 रुपये कमीत कमी बाजार.
मकेला. मक्याला 10 किलोला किती बाजार? 4 रुपये किलो.
हां,
म्हणजे मकेचे बाजार पडले.
पडले
आज सगळ्यात कमी आवक कशाची झाली?
सगळे से कमी आहो काय.
शेवगा,
शेवगा आले होते.
फरशी,
फरशा एखादा डाग येते.
पापडी,
पापडी पण ना होती, एखादा डाग येते
आपले एखादा
वालवड,
तेच वाढवड पापडी
फ्लावर कोबीचे बाजार भाव टाईट का कमी?
नाही. आज बाजार टाईट आहे, 160पर्यंत गेले.
अच्छा,
माल कमी होता फुलं.
कैरीला बाजार भाव काय?
कैरी नाही संपल्या,
कायदा नाही.
कैरी तर बंद झाल्या का?
कैद्या संपल्या.
आता केळीचे घड विकायला येतात.
शेंगा घ्या, मूंगफली शेंगा, मुंगा शेंगा 550 घेऊन 650.
अशा भुईमुगाच्या शेंगा, चांगल्या शेंगा.
हा, चांगले हायेस्ट घेतले नितीन दाने घेतले 650 रुपये.
शेतकरी बांधवांना काय आव्हान, कशा प्रकारे काळजी घ्यावी?
आता यांना विचारा तुम्ही.
काय शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यावी?
शेतकरी बांधवांनी पावसा पाण्याचा माल व्यवस्थित काढावा, व्यवस्थित भरून आणावा, निवड निवड करावा.
निवड करा माल, निवड करा.
असं आहे.
मार्केटची वेळ किती पासून तर किती वाजेपर्यंत?
मार्केट 11 वाजल्यापासून चालू होतं, 4-5 वाजेपर्यंत माल येत राहतो.
सध्याचे जे बाजारभाव आहेत हे स्थिर राहतील का वाढतील?
पावसामुळे वाढू शकतात. पाऊस जास्त झाल्यामुळे मालाचे नुकसान होते, बाजारही वाढू शकतात.
आता इथं लसणाला बाजारभाव काय मिळतो?
लसूण नाही येत आपल्याकडे.
कांदे?
कांदे आहेत 15-16 रुपये पोतो चांगले, नंबर 1 कांदे 15-16 रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.